जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी ग्रामरवरचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत आणि हे प्रश्न GMC भरतीला अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया विद्यार्थी मित्रांनो. पहिला प्रश्न बघा, मराठी ग्रामरवरचे प्रश्न आहे. पहिला प्रश्न, मुंगी होऊन साखर खाणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. ठीक आहे, मुंगी होऊन साखर खाणे म्हणजे काय? बघा, आरोग्यसेवक पेपर 2021मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. लिपिक भरतीला हा प्रश्न आला होता आरोग्यसेवक पेपर 2021मध्ये. ठीक आहे, तर मुंगी होऊन साखर खाणे म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? तर ऑप्शन नंबर ब, विनयशीलप्रमाणे चांगल्या गोष्टी होतात. ठीक आहे, नेक्स्ट बघा, चहाडी करणे, भांडण करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? ठीक आहे, चहाडी करणे, भांडण करणे म्हणजे काय? हा सुद्धा आरोग्यसेवक पेपर 2021मधला प्रश्न आहे. तर चहाडी करणे, भांडण करणे म्हणजे काय? तर ऑप्शन नंबर क, कलागती लावणे. काय होते? कलागती लावणे. आणि ड बघा, केसाने गळा कापणे म्हणजेच काय? तर धोका देणे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, तिसरा प्रश्न बघा, प्राचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ठीक आहे, प्राचीन या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. आरोग्यसेवक 2021ला हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर प्राचीन म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? ठीक आहे, तर प्राचीन म्हणजे काय? अवार्चीन. ठीक आहे, ऑप्शन नंबर अ या प्रश्नाचं उत्तर आहे. अवार्चीन म्हणजेच काय? प्राचीन. प्राचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर अवार्चीन. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, तारे तोडणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. ठीक आहे, तारे तोडणे म्हणजे काय? तर तारे तोडणे म्हणजे खूप कष्ट करणे. ठीक आहे, ऑप्शन नंबर ब, खूप कष्ट करणे. त्यानंतरचा प्रश्न, डॉक्टर नरेंद्र दामोदर यांचे आत्मकथन कोणते? बघा, डॉक्टर नरेंद्र दामोदर यांचे आत्मकथन कोणते? तर कोणत्या विद्यार्थी मित्रांनो? ऑप्शन नंबर अ, आमचा बाप अन आम्ही, हे त्यांचे आत्मकथन आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, सूत या शब्दाचे दोन अर्थ खालील शब्दामध्ये दिलेले आहेत, त्या शब्दाच्या गटातील योग्य गट निवडा. बघा, हा सुद्धा आरोग्यसेवक भरतीला विचारण्यात आलेला प्रश्न आहे. सूत या शब्दाचे दोन अर्थ आपल्याला दिलेले आहे आणि ते आपल्याला खालील ऑप्शनवरून निवडायचे आहे. तर बघा, ऑप्शन अ धागा आणि सारथी, ऑप्शन ब मुलगा आणि धागा, ऑप्शन क अंगारा आणि देव आणि ड यापैकी नाही. तर कोणतं असेल विद्यार्थी मित्रांनो? तर ऑप्शन नंबर बी मुलगा आणि धागा हे सूत या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ आहे. ठीक आहे, ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, अबबबब किती उंच इमारत ही. ठीक आहे, हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? कोणत्या प्रकारचे? आता बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या वाक्यामध्ये एक्सक्लामेटरी सेंटेन्स उद्गारवाचक चिन्ह आलेलं असेल तर ते केवल प्रयोगी वाक्य राहते, केवल प्रयोगी अव्यय राहते. ठीक आहे, बघा केवल प्रयोगी वाक्य किंवा अव्यय कसं ओळखायचं, तर ज्या वाक्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह असेल त्याला आपण केवल प्रयोगी म्हणतो. ठीक आहे, तर काय आपलं उत्तर असेल? ऑप्शन नंबर क, केवल प्रयोगी वाक्य. त्यानंतरचा प्रश्न बघा. ठीक आहे, केवल प्रयोगी वाक्य. नेक्स्ट बघा, मी गाणे गात असतो हे पुढीलपैकी कोणत्या काळातील वाक्य आहे? मी गाणे गात असतो, आपल्याला काळ ओळखायचा आहे वाक्याचा. मी गाणे गात असतो कोणता काळ आहे? तर हा कोणता काळ असेल विद्यार्थी मित्रांनो? तर रीती वर्तमान काळ. ठीक आहे, चालू वर्तमान काळ. नेक्स्ट बघा, Doctor, compass, board, shirt, cycle, circus हे कोणत्या भाषेतील शब्द आहे? बघा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि मराठी ग्रामरमध्ये असेच प्रश्न विचारले जातात विद्यार्थी मित्रांनो. तर हे कोणत्या प्रकारचे, कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले हे शब्द आहे? तर हे इंग्रजी भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, आईने भांडण केले या वाक्यातील आईने या शब्दाची विभक्ती ओळखा. ठीक आहे, आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. ठीक आहे, तर बघा पंचमी, चतुर्थी, तृतीया आणि प्रथमा. तर कोणती विभक्ती असेल? आईने, आईला ने हे प्रत्यय लागलेले आहे आणि ने हे प्रत्यय कोणत्या विभक्तीमध्ये लागते? तर तृतीयामध्ये ने हे प्रत्यय लागते विद्यार्थी मित्रांनो. ने, ए आणि सी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीमध्ये लागतात? तर तृतीय या विभक्तीमध्ये हे प्रत्यय लागतात. तर आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन नंबर क, तृतीया विभक्ती. ठीक आहे, आता बघा पंचमी, पंचमी म्हणजे काय? तर पंचमी या विभक्तीमध्ये ऊन आणि हून, ठीक आहे, अशा प्रकारचे प्रत्यय लागतात. मी काल गावाहून आलो, कोणत्या पंचमीमध्ये येते, सॉरी कोणत्या विभक्तीमध्ये येते? तर पंचमीमध्ये येते. तर पंचमीमध्ये कर्त्याला ऊन किंवा हून हे प्रत्यय लागतात, कर्माला, कर्त्याला किंवा कर्माला. ठीक आहे, त्यानंतर बघा चतुर्थ, चतुर्थ विभक्तीमध्ये कोणते प्रत्यय लागतात? तर चतुर्थ विभक्तीमध्ये स ला नाते, ठीक आहे, स ला नाते इत्यादी प्रत्यय लागतात, स ला नाते. आणि प्रथमा विभक्तीमध्ये कोणतेही प्रत्यय लागत नाही. ठीक आहे, प्रथमा विभक्तीमध्ये कोणतेही प्रत्यय लागत नाही. त्यानंतरचा प्रश्न बघूया.
नेक्स्ट बघा, जाणून घेण्याची इच्छा असलेला या शब्दसमूहासाठी पुढीलपैकी कोणता शब्द येईल? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. जाणून घेण्याची इच्छा असलेला त्याला आपण काय म्हणतो? तर त्याला आपण म्हणतो जिज्ञासू. ऑप्शन नंबर ड. काय म्हणतो? जिज्ञासू म्हणतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, पुढीलपैकी नामाचे प्रकार कोणते? आता बघा, आपल्याला नामाचे प्रकार दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, नामाचे प्रकार विचारलेला आहे. तर नामाचे प्रकार कोणते आहे? विशेष नाम, सामान्य नाम, भाववाचक नाम आणि वरीलपैकी सर्व. तर आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन नंबर ड, वरीलपैकी सर्व. हे नामाचे प्रकार आहे. नामाचे प्रकार कोणते आहे? सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, पदार्थवाचक नाम, हे सगळे नामाचे प्रकार आहे. आता बघा, सामान्य नाम म्हणजे काय? तर कोणत्याही वस्तूला किंवा व्यक्तीला ओळखण्यासाठी आपण जे नाम देतो त्याला आपण सामान्य नाम म्हणतो. ठीक आहे. विशेष नाम म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीचं, वस्तूचं किंवा संस्थेचं जे नाव असेल ते नाव, जसं शंकर, शंकर, राम, ठीक आहे, गंगा, हे काय विशेष नाम आहे. हिमालय हे काय विशेष नाम आहे. आणि भाववाचक नाम म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? तर भाववाचक नाम आपण फक्त त्याला फील करू शकतो, त्याला बघू शकत नाही. भाववाचक नाम म्हणजे काय? तर बघा, माणुसकी, माणुसकी, आपुलकी, पाटीलकी, सौंदर्य, माधुर्य, मृत्यू, गरिबी, श्रीमंती या प्रकारचे जे शब्द येत असेल त्याला आपण भाववाचक नाम असे म्हणतो. काय म्हणतो? भाववाचक नाम. आणि पदार्थवाचक नाम म्हणजे काय? तर ज्या वस्तूला मोजता येते, कशामध्ये, लिटरमध्ये, मीटरमध्ये, किलोमीटरमध्ये, त्या सगळ्या शब्दाला आपण पदार्थवाचक नाम असे म्हणतो. जसं की पाणी, साखर, लोखंड, सोने, चांदी, हे सगळे आपण मोजू शकतो, त्याला कापड, त्याला आपण पदार्थवाचक नाम म्हणतो. ठीक आहे. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, वरीलपैकी सर्व, वरीलपैकी सर्व. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, मला अभ्यास करायचा होता, ठीक आहे, पण लॉकडाऊन असल्यामुळे तो शक्य झाला नाही, हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? ठीक आहे, मला अभ्यास करायचा होता परंतु लॉकडाऊन सुरू असल्यामुळे ते शक्य झालं नाही, पण आलेल्या वाक्यामध्ये तर कोणते वाक्य आहे? मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, केवल वाक्य, प्रश्नार्थी वाक्य. प्रश्नार्थी वाक्य तर असणार नाही. वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असेल तर प्रश्नार्थक वाक्य असेल, परंतु इथे क्वेश्चन विचारलेला आहे. ठीक आहे, तर कोणते वाक्य आहे विद्यार्थी मित्रांनो? संयुक्त वाक्य. ऑप्शन नंबर ब, संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्यामध्ये काय येते? पण, म्हणून, त्यामुळे हे शब्द जिथे येत असेल त्या वाक्याला आपण संयुक्त वाक्य असे म्हणतो. पण, त्यामुळे, म्हणून. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, कावडा या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? ठीक आहे, कावड्याला कोणता समानार्थी शब्द आहे? तर वायस, काक, एकाक्ष आणि वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन नंबर ड हे तिन्हीसुद्धा कावड्याला समानार्थी असलेले शब्द आहेत. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघूया. अतिशय महत्त्वाचे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, आणि असेच प्रश्न मराठी ग्रामरमध्ये विचारण्यात येतात. नेक्स्ट बघा, पुढील वाक्यातील प्रश्नार्थी वाक्य ओळखा. आता आपल्याला प्रश्नार्थी वाक्य ओळखायचे आहे. प्रश्नार्थी वाक्य म्हणजे काय, तर वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असेल त्याला आपण प्रश्नार्थी वाक्य म्हणतो. तर बघा, पहिलं वाक्य आहे खूप पाऊस आला काल. ठीक आहे, खूप पाऊस आला काल वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह आहे. हे काय एक्सक्लामेटरी उद्गारवाचक चिन्ह आहे, वाक्य आहे. ठीक आहे, नंतर तुम्ही व्यायामाकडे लक्ष द्या, वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह आहे का? नाही. नंतर बघा क, आपण त्याला भेटायला नको का? आपण त्याला भेटायला नको का हे आपलं उत्तर बरोबर आहे, कारण वाक्याच्या शेवटी आपल्याला क्वेश्चन मार्क दिसत आहे. ठीक आहे, आणि नंतर बघा तू खूप विसराळू आहे असेच नाहीच, हे कोणतं वाक्य आहे? तर हे नकारार्थी निगेटिव्ह सेंटेन्स आहे. ठीक आहे, ओके, तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर क. त्यानंतरचा प्रश्न बघा, गुलामगिरी हा शब्द कोणत्या नामाचा प्रकार आहे? बघा मी आत्ताच सांगितलं गुलामगिरी, पाटीलकी, आपुलकी, माणुसकी, गरिबी, सौंदर्य, मृत्यू. ठीक आहे, गुलामगिरी अशा प्रकारचे जर शब्द येत असेल तर ते कोणतं नाम असेल? भाववाचक नाम आहे. कोणतं नाम असते? भाववाचक नाम असते. ऑप्शन नंबर क. सर्वनाम तर आपल्याला माहिती आहे. सर्वनाम म्हणजे काय, तर नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो. मी, आपण, ते, हा, ही, हे, हे सगळे काय आहे विद्यार्थी मित्रांनो? सर्वनाम आहे. विशेष नाम म्हणजे काय, तर कोणत्याही व्यक्तीचं किंवा वस्तूचं जे नाम आहे त्याला विशेष नाम असे म्हणतो. आणि विशेषण म्हणजे काय, तर विशेष नाम, विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण. जसं राम बघा, ठीक आहे, कृष्ण, कृष्ण काळा आहे, सावळा आहे, कृष्ण सावळा आहे, कृष्ण सावळा आहे. तर सावळा हे काय विशेषण, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. ठीक आहे, कृष्ण कसं आहे? सावळा, सावळा हे काय झालं आपलं विशेषण झालं. ओके, नेक्स्ट बघा, खालील वाक्यातील शब्दयोगी अव्यय असणारा भाग ओळखा. आता आपल्याला शब्दयोगी अव्यय ओळखायचे आहे. आता एक लक्षात ठेवा, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, तर जे शब्द एखाद्या शब्दाला जोडून येत असेल त्याला आपण शब्दयोगी अवयव म्हणतो. सिंपल ट्रिकमध्ये आहे. शब्दयोगी अवयव म्हणजे काय, तर एखाद्या शब्दाला शब्द जोडून येत असेल त्याला शब्दयोगी अवयव म्हणायचं. जसं बघा, घरामागे, घराच्या वरती, रोडच्या बाजूला. हे आता बघा, माझं घर, जसं मी म्हटलं माझ्या घरामागे, घरामागे मंदिर आहे.
मंदिर आहे. ठीक आहे, माझ्या घरामागे मंदिर आहे. घरामागे, घरामागे हे दोन शब्द जोडून आले, कोणतं वाक्य आहे? तर हे शब्दयोगी अवयव. कोणतं अवयव आहे? शब्दयोगी अवयव आहे. जर शब्द वाक्याला जर शब्द जोडून येत असेल, कोणत्याही वाक्याला शब्द जोडून येत असेल त्याला आपण शब्दयोगी अवयव म्हणतो. तर बघा या ऑप्शनमध्ये आपल्याला शब्दयोगी अवयव कोणते दिसत आहे? तर ऑप्शन नंबर क उष्णतेमुळे. ठीक आहे, उष्णतेला मुळे हा शब्द जोडून आला तर उष्णतेमुळे हे काय शब्दयोगी अवयव. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणता कर्मणी प्रयोगाचा प्रकार नाही? आपल्याला कर्मणी प्रयोगाचा प्रकार ओळखायचा. कर्मणी प्रयोग म्हणजे काय? तर ज्या वाक्यामध्ये कर्माला प्रत्यय लागलेले नसते, कर्त्याला असते, त्याला कर्मणी प्रयोग असे म्हणतात. कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय लागत नाही. ठीक आहे, तर कर्मणी प्रयोगाचे कोणता प्रकार नाही ते आपल्याला सांगायचे आहे. तर समापन हा कर्मणी प्रयोगाचा टाईप नाही, प्रकार नाही. ठीक आहे, आणि नंतरचा प्रश्न बघा, दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह वापरतात? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह आपण वापरतो? तर संयोग चिन्ह. कोणते चिन्ह वापरतो? संयोग चिन्ह. ओके, आता बघा ऑप्शन अ अपसरण चिन्ह. आता अपसरण चिन्ह म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीचा खुलासा करतेवेळी हे चिन्ह वापरतात. ठीक आहे, एखाद्या गोष्टीचा खुलासा करतेवेळी आपण अपसरण चिन्ह वापरतो आणि अपसरण चिन्ह अशा प्रकारचं असते. ठीक आहे, नंतर बघा पूर्णविराम, सॉरी अपूर्णविराम. अपूर्णविराम म्हणजे काय? अपूर्णविराम कसा असतो? तर याला आपण अपूर्णविराम म्हणतो. तर अपूर्णविराम कधी वापरतात? तर वाक्याच्या शेवटी एखाद्या बाबीचा तपशील दाखवायचा असेल, वाक्याच्या शेवटी जर एखाद्या बाबींचा तपशील दाखवायचा असेल तेव्हा आपण हे अपसरण चिन्ह, सॉरी अपूर्णविराम वापरतो. ठीक आहे, अपूर्णविराम. आणि नंतर बघा स्वल्पविराम, ऑप्शन नंबर ड बघा स्वल्पविराम. तर स्वल्पविराम आपण कधी वापरतो? तर एखाद्या वाक्यात दोनपेक्षा अधिक शब्द आले असेल, ठीक आहे, एखाद्या वाक्यामध्ये दोनपेक्षा जास्त शब्द असेल, तसेच एका जातीचे अनेक शब्द असेल तेव्हा आपण स्वल्पविराम वापरतो. ठीक आहे, स्वल्पविराम आपण वापरतो. ओके, आणि शेवटचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्मीकांत या सामासिक शब्दाचा विग्रह करा. ठीक आहे, लक्ष्मीकांत, लक्ष्मीकांत म्हणजे काय? तर बघा ऑप्शन नंबर क लक्ष्मी आहे कांता ज्याची असा तो, त्याला आपण काय म्हणू? लक्ष्मीकांत. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला संपलेला आहे. तुम्हाला प्रश्न कसे वाटले, व्हिडिओ आवडला का नक्की कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मराठी ग्रामरसोबत. ओके.